महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
स्मशानभूमी परिसरात तरुणावर अमानुष हल्ला, दंडुके दगडांनी बेदम मारहाण, गालाचे फ्रॅक्चर, दिग्रसमध्ये दहशतीचे वातावरण. दिग्रस शहरात कायदा सुव्यवस्थेला थेट आव्हान देणारी धक्कादायक घटना उघडकीस आली असून स्मशानभूमी परिसरात तरुणावर टोळक्याने अमानुष हल्ला केल्याचा प्रकार घडलाय. दंडुके व दगडांनी केलेल्या बेदम मारहाणीत तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्या डाव्या गालाचे फ्रॅक्चर झाले आहे. या घटनेमुळे दिग्रस शहरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या प्रकरणी विजय बंडू पुणेकर, वय पंचवीस, राहणार अंबिकानगर दिग्रस यांनी दिग्रस पोलीस ठाण्यात दिलेल्या जबाबावरून झैद खान लाला, ताहिर रजा, हिमांशू योगेश पवार, अजमल शेख इतर दोन अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार सात जानेवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास विजय पुणेकर हे आपल्या मित्रांच्या माहितीवरून खंडाई रोडवरील स्मशानभूमी परिसरात दोन मुलासोबत एक मुलगी असल्याच्या माहितीवरून गेलो असता तेथे संशयास्पद परिस्थितीत बसलेल्या व्यक्तींना जाब विचारला. याच कारणावरून आरोपींनी आक्रमक होत "तुम्हें क्या करना है" अशी धमकी देत थेट मारहाण सुरू केली. काही क्षणातच आणखी तीन चार जण हातात दंडुके व दगड घेऊन धावून आले आणि विजय पुणेकर तसेच त्यांचे मित्र धनंजय देशपांडे यांना बेदम मारले. हल्लेखोरांनी विजय यांच्या डाव्या गालावर, खांद्यावर, पाठीत, पायावर दंडुक्याने घाव घातले. दगडफेकीत त्यांच्या खिशातील मोबाईलही फुटला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना आरोग्यधाम रुग्णालयात दाखल करण्यात आले असून डॉक्टरांनी गालाला फ्रॅक्चर झाल्याचे स्पष्ट केले. घटनेदरम्यान पोलिसांना फोन केल्याने पोलीस वाहन घटनास्थळी पोहोचले, मात्र त्याआधीच आरोपींनी पळ काढला. या हल्ल्याने शहरात खुलेआम वाढत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. आरोपींवर कठोर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. दिग्रस पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेतील संबंधित कलमा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमारे यांचे मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूज, अशोक जाधव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.